एस टी म्हणजेच राज्य परिवहन महामंडळाचा तोटा भरून काढण्यासाठी एस टीच्या तिकिट दरात चौदा पूर्णांक सत्त्याण्णव टक्के वाढ करण्याचा निर्णय महामंडळानं घेतला आहे. ही दरवाढ आजपासून लागू झाल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज दिली. एस टीसोबतच येत्या एक फेब्रुवारीपासून रिक्षा आणि टॅक्सीची तीन रुपये प्रतिमीटर भाडेवाढ होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. वाढलेली महागाई आणि वाढते इंधन दर यामुळे एस टीला दर दिवशी सुमारे तीन कोटी रुपयांचा आर्थिक तोटा म्हणजेच महिन्याला नव्वद कोटींचा तोटा सहन करावा लागतो. यातून मार्ग काढण्यासाठी ही भाडेवाढ करण्यात आल्याचं ते म्हणाले. चांगल्या सोयीसुविधा प्रवाशांना मिळाव्यात यासाठी प्रत्येक वर्षी भाडेवाढ करणं अपेक्षित असतं, मात्र मागील काही वर्षांपासून ही भाडेवाढ करण्यात आलेली नाही असंही ते म्हणाले. एस टीच्या भाडेवाढीचा कोणताही परिणाम जुन्या योजनांवर होणार नाही. महिलांसाठीची पन्नास टक्क्यांची सूट कायम राहणार आहे असंही सरनाईक यांनी सांगितलं.